नमस्कार, मी prashant kadam. बिहारच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि दोनशे त्रेचाळीस पैकी तब्बल दोनशे जागांकडं भाजप आणि नितीश कुमार यांच्या आघाडीची वाटचाल चालू झालेली आहे. महाराष्ट्राप्रमाणेच इथं देखील फार मोठा लँडस्लाईड म्हणावा अशा पद्धतीचा विजय आहे आणि या विजयाचा एक सगळ्यात मोठा अर्थ हा आहे की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे चौथं मोठं राज्य आहे जिथं भाजपचा सलग विजय झालेला आहे. हरियाणा पाठोपाठ महाराष्ट्र, मग दिल्ली आणि आता बिहार. आता साहजिक आहे की बिहारच्या या निकालामधून सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होतो की राहुल गांधी ज्या मतचोरीचा आरोप करत होते, निवडणूक आयोगाला जबाबदार धरत होते, त्या सगळ्याचं मग नेमकं काय झालं? हे सगळे मुद्दे हवेत विरले का? लोकांनी ते लक्षात घेतले नाहीत का? हा निकाल नेमकं त्या मतचोरीबद्दल काय सांगतो? म्हणजे या निकालातून पुन्हा एकदा मतचोरी सिद्ध होते का, की आता या सगळ्या विषयाचा निकाल लागलेला आहे, हा मुद्दा काँग्रेसनं सोडायला पाहिजे, हे या निकालातून दिसतंय. याची चर्चा या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत आणि बिहारचा निकाल जो आहे तो थोडक्यात समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट तर ही लक्षात घ्या की बिहारमध्ये पुन्हा एकदा निवडणूक आयोगानं ज्या पद्धतीनं भाजपच्या बाबतीत पक्षपातीपणाची भूमिका बजावलेली आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रामधली लाडकी बहीण योजना आणि बिहारमधली महिला रोजगार योजना याच्यामध्ये एक बेसिक फरक हा आहे की बिहारमधले पैसे जे आहेत ते वन टाइम एका वेळी एक रकमी दहा हजार रुपये कॅशमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत आणि या माध्यमातून महिलांनी रोजगार सुरू करावा. काय समजा चहाचा एखादा छोटा स्टॉल असेल, शिलाई मशीन घेणं असेल किंवा एखादं छोटं काहीतरी मासेमारी संदर्भातलं केंद्र असेल, अशा काही उद्योगांची त्यांनी सुरुवात करावी यासाठी हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले होते. आणि किती महिलांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर केले गेलेले होते तर तब्बल दीड लाख, म्हणजे दीड लाखाप्रमाणे दहा हजाराचा जर आपण हिशोब केला तर पंधरा हजार कोटी रुपये केवळ या एका योजनेमधून मतदारांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेले होते. आणि यातले काही टप्पे जे आहेत ते ऐन निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर सुद्धा अलाउड केले गेलेले आहेत.
आपल्याकडं आचारसंहिता नावाचा एक प्रकार आहे. टी एन शेषन यांनी ते दाखवून दिलेला होता की आचारसंहिता कशी राबवायची असते. पण या योजनेला मात्र अशा पद्धतीनं जी निवडणुकीच्या तोंडावरती जाहीर झालेली होती तिला निवडणूक आयोगानं कुठलाही आक्षेप घेतला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये पंच्याहत्तर लाख रुपये ट्रान्सफर करण्यात आले, त्याच्यानंतर मग टप्प्याटप्प्यानं पंचवीस लाखाचे आणखीन दोन हप्ते दिले गेले. म्हणजे पूर्वीच्या काळी मतदारांना जी लाच दिली जायची शोधून, त्याच्याऐवजी आता थेट सरकारी तिजोरीतून थेट लाच देण्याचा प्रयत्न केला जातोय का? म्हणजे याच्यामागं जे अर्थकारण आहे ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की निवडणुका ज्या आहेत त्या आता अशा पद्धतीनं मतदारांना थेट पैसे द्या आणि जिंकून घ्या निवडणूक, मग नंतर ते पुन्हा त्यांच्याच खिशातून वसूल होतात, हा भाग वेगळा. पण या ठिकाणी इलेक्शन कमिशननं जी भूमिका बजवायला पाहिजे होती ती बजावलेली नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे इतका मोठा विजय झालेला आहे भाजप आणि नितीश कुमारांचा, याच्यामध्ये तो मुद्दा परत येत राहील की पासष्ट लाखांच्या आसपास जवळपास मतदार जे आहेत ते बिहारच्या यादीतून वगळण्यात आलेले होते. ज्यावेळी बिहारची निवडणूक जाहीर झाली त्याच्या आधीच देशामध्ये पहिलं राज्य होतं की ज्या ठिकाणी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन जाहीर करण्यात आलेली होती, मतदार पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत जिथं चाळीस लाख नावं ॲड केल्या गेल्याचा आरोप होता, इथं वेगळं होतं, इथं नावं वगळण्यात आलेली होती पासष्ट लाख. आणि त्या अर्थानं त्या यादीबद्दलचे जे प्रश्न होते ते सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेले होते. सुरुवातीला निवडणूक आयोग ही नावंसुद्धा द्यायला तयार नव्हता, कोणाची नावं वगळण्यात आलेली आहेत ती, पण सुप्रीम कोर्टामध्ये शेवटी आदेश आल्यानंतर ही नावं जी आहेत ती पब्लिश करण्यात आली. त्यामुळं एक पहिला मुद्दा हा आहे की अशा पद्धतीनं मतदार याद्यामधले घोळ सेंट्रलाइज पद्धतीनं करून सोबत सरकारी तिजोरीचा मतदारांना आमिष देण्यासाठी वापर करून आणि ज्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला खिजगणतीमध्ये सुद्धा धरलं जात नाही, या सगळ्यामध्ये आयोग काहीही बोलू शकत नाहीये, अशा पद्धतीची एक व्यवस्था तयार झालेली आहे का आणि ज्यामुळं निवडणुका जिंकणं भाजपला सोपं झालेलं आहे का, हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी उरतो. म्हणजे या विजयाचं विश्लेषण करताना नितीश कुमार फेनॉमेनन तर आहेच, म्हणजे त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. मोदींचं काय क्रेडिट होतं याच्याबद्दल चॅनलमध्ये विश्लेषण होईल, पण आतमध्ये कुठंतरी निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे सुद्धा या विजयाचे खरे श्रेयदाते आहेत किंवा त्यांना हे श्रेय मिळालं पाहिजे असं सुद्धा एक चित्र जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये दिसते. आणि आज सुद्धा जे नेहमी होतं, पोस्टल बॅलेटची जेव्हा मतमोजणी सुरू झालेली होती तेव्हा पहिल्या काही कलामध्ये महागठबंधनला जास्त दा जागा दाखवल्या जात होत्या, भाजप नितीश कुमारांना कमी होत्या आणि नंतर हे चित्र जे आहे ते बदलत गेलं. त्यामुळं पोस्टल बॅलेटमध्ये आघाडीवरती असलेले नंतर पुन्हा या मतमोजणीमध्ये मागे का पडतात हा प्रश्नसुद्धा उपस्थित होत राहील. त्यामुळं हे व्यवस्थेबद्दलचे प्रश्न झाले. आता काँग्रेस आणि तेजस्वी यांनी काही चुका केल्याच नाही आहेत का? शंभर टक्के केल्या. एकतर एक याच्यातनं लक्षात येतंय की भाजपकडून विरोधी पक्षांनी निवडणुकीचं गणित कसं करायचं हे एकदा शिकून घेण्याची गरज आहे. मी असं का म्हणतोय? कारण तेजस्वी यादव यांच्या पक्षाला मागच्या वेळी मिळालेल्या जागा आणि आत्ताच्या, म्हणजे आता त्यांचा आकडा अगदी छत्तीसच्या आसपास ज्यावेळी मी हा व्हिडिओ करतोय त्यावेळी दिसतोय, मागच्या वेळेपेक्षा चौऱ्याहत्तर जागा होत्या, निम्म्यापेक्षा कमी जास्त जागा झालेल्या आहेत, पण तरी त्यांचा जो वोट शेअर आहे तो मात्र अजूनही फारसा कमी झालेला नाहीये. म्हणजे काँग्रेसचा सुद्धा, काँग्रेसला मागच्या वेळी एकोणीस जागा होत्या, यावेळी ते चार जागांवरती आलेले आहेत, पण तरी सुद्धा आठ नऊ टक्क्यांच्या आसपासच जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत. मग फरक कुठं पडतोय? भाजपच्या जागा ज्या आहेत त्या आत्ता या क्षणाला एक्क्याण्णव वरती आहेत, जे डी यूच्या ब्याऐंशी वरती आहेत. भाजपचा आणि जे डी यूचा वोट शेअर जो आहे तो साडेतीन टक्क्यांनी वाढला आहे, पण सोबतच जे अरिथमॅटिक त्यांनी केलेलं आहे छोट्या छोट्या पक्षांचं, त्याचा सुद्धा त्यांना कुठेतरी फायदा झाला का, हा सुद्धा मुद्दा इथं लक्षात घेतला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं हे अरिथमॅटिक जे आहे, इलेक्शन अरिथमॅटिक मतविभागणीचं, त्याच्यामध्ये सुद्धा भाजप विरोधी पक्षावरती मात करते का? म्हणजे या संपूर्ण निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त चर्चा खरं तर चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पार्टीची होते आणि ती व्हायला पण पाहिजे, कारण एकोणतीस जागा त्यांना दिल्या गेलेल्या होत्या जागा वाटपामध्ये, त्यापैकी एकवीस जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. जवळपास ऐंशी टक्क्याच्या आसपास त्यांचा स्ट्राईक रेट पोहोचतो आहे. बरं, भाजपचा सुद्धा कमी नाहीये, म्हणजे आत्ता इलेक्शन कमिशनच्या आकडेवारीनुसार एकशे एक जागा भाजपनं लढल्या, त्यापैकी एक्क्याण्णव जागांवरती ते आघाडीवरती आहेत. एकशे एक पैकी एक्क्याण्णव म्हणजे केवळ दहा जागांवरती त्यांचा पराभव झालेला आहे. म्हणजे हे काय आहे, इतकी लोकप्रियता काय आहे एखाद्या सरकारची? नितीश कुमारांची लोकप्रियता का आहे? नितीश कुमार यांचा पक्षसुद्धा म्हणजे मागच्या वेळी त्यांचा जो परफॉर्मन्स होता त्याच्यामध्ये त्यांचा खूप लो परफॉर्मन्स झालेला होता. भाजपच्या जागा जास्त होत्या, नितीश कुमारांच्या कमी होत्या, पण तरी देखील पाच वर्ष नितीश कुमारांना मुख्यमंत्री म्हणून भाजपनं कायम ठेवलं. आता त्या मुख्यमंत्रीपदाचं नेमकं काय होतं याच्याबद्दलच्या चर्चा सुरू आहेत. आता भाजपचा आकडा पुन्हा एकदा जास्त आहे आणि याही वेळी पुन्हा उदार मतवादी भूमिका भाजप घेणार का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि ही उदारता भाजप केवळ बिहारमध्ये का दाखवतं, महाराष्ट्रामध्ये नाही दाखवली? एकनाथ शिंदेच्या बाबतीत ते केलं, पण त्यावेळी ती मजबुरी होती. आता हा जो फरक आहे की यावेळी निवडणूक जी आहे ती केवळ नितीश कुमार यांच्या चेहऱ्यावरती झालेली नाही आहे, केवळ त्यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार प्रोजेक्ट करून झालेली नाही आहे. या अर्थानं आता भाजपची नितीश कुमारांकडे बघण्याची दृष्टी जी आहे ती कशी बदलतीये हे आपल्याला बघावं लागेल. आता एक त्याच्यामध्ये फरक हा आहे शिंदे आणि नितीश कुमारांमध्ये. नितीश कुमार हे याच्या आधी म्हणजे दोन हजार पाच पासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत. जातीचं एक प्रचंड मोठं बॅक बॅकिंग बिहारच्या राजकारणामध्ये त्यांना आहे आणि त्यांच्याबद्दल एक गोष्ट बोलली जाते की भले त्यांनी इकडं तिकडं खूप उड्या मारलेल्या आहेत, पलटूराम असं सुद्धा त्यांना म्हटलं जातं, त्यांचे समर्थक त्यांना सुशासन बाबू असं म्हणतात, पण या सगळ्यामध्ये नितीश कुमारांच्या बद्दल बिहारी मतदारांचा राग आहे असं मात्र काही चित्र दिसत नाहीये. म्हणजे भले ते तडजोडी करत असतील काही, पण किमान त्यांनी जंगलराज संपवलेला आहे, कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती जी आहे ती चांगली केलेली आहे बिहारच्या तुलनेमध्ये, बिहारमधले रस्ते चांगले केलेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मग नितीश कुमार यांचं हे राजकारण म्हणजे आता लोक विटलेले आहेत त्यांना अशा लेवलपर्यंत तरी पोहोचलेलं नाहीये, हे या निकालामधून अधोरेखित होत आहे. आता इंडिया आघाडीसाठी सगळ्यात मोठा मेसेज या निकालाचा हा पण असेल की लोकसभेच्या वेळी जे एक भाजपला थोपवल्याचं चित्र निर्माण झालेलं होतं, भाजपच्या जागा दोनशे चाळीस वरती आल्या, मग आता भाजपचं पुढं काय होतंय, मोदी शहा यांची पकड कमी झालेली आहे का असं वाटत असताना नंतरच्या अनेक राज्यांच्या निवडणुकामध्ये भाजप यश मिळवत चाललेलं आहे. मी मगाशी म्हटलं हरियाणा, महाराष्ट्र, दिल्ली आणि आता बिहार, म्हणजे कुठलंच राज्य भाजपच्या हातातून सुटलेलं नाहीये. या अर्थी आता भाजपच्या अध्यक्षपदाचा जो मुद्दा आहे की जो इतक्या दिवसांपासून जवळपास दीड वर्ष झाली प्रलंबित आहे, तो आता निकालात निघेल. आणि या निकालाचा राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनं हा देखील अर्थ आहे की ज्या नितीश कुमार यांच्या पाठिंब्यावरती केंद्राचं सरकार टिकून आहे, नितीश आणि चंद्राबाबू हे दोन महत्त्वाचे प्लेयर आहेत, त्या नितीश कुमार यांना कदाचित मुख्यमंत्रीपद याही कारणामुळे दिलं जाईल, कारण केंद्रामध्ये सुद्धा त्यांची तितकीच गरज आहे आणि नितीश कुमार साईड बदलण्यामध्ये प्रसिद्ध आहेत, ते जराही वेळ लावत नाहीत. त्यामुळं आता कदाचित अशीही परिस्थिती आलेली असेल की नितीश कुमारांनी साईड बदलून सुद्धा त्यांचं सरकार बनणार नाही, म्हणून सुद्धा त्या दृष्टीनं भाजपचे आणि नितीश कुमारांचे हे जे आकडे आहेत ते महत्त्वाचे आहेत. आता एक मगाशी जो आपला मुद्दा होता की शासकीय तिजोरीतूनच थेट पैसे द्यायचे, आणि हे पैसे किती दिले गेलेले आहेत, आपण मगाशी गणित केलं, पंधरा हजार कोटी रुपये तर केवळ या महिला रोजगार योजनेच्या अंतर्गत दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये गेले. सोबतच इतर ज्या योजना होत्या त्याचा जर खर्च मोजला आपण तर तीस हजार कोटी रुपये ऐन निवडणुकीच्या काळामध्ये बिहारच्या मतदारांना वाटले गेलेले आहेत. म्हणजे हा एक नवीन पॅटर्न पडलेला आहे. आणि जे पंतप्रधान कधी काळी रेवडी कल्चरची थट्टा करत होते, रेवडी कल्चर तयार झालेलं आहे असं म्हणत होते, त्या पंतप्रधानांना आता स्वतःच्या विकासाच्या राजकारणावरती विश्वास उरलेला नाहीये का? आणि म्हणून मतदारांना अशा पद्धतीनं आकर्षित करण्यासाठी एकापाठोपाठ एक योजना लावल्या जात आहेत का? याच्यामध्ये कुणीही मागे नाहीये. काँग्रेसनं सुद्धा त्यांच्या निवडणुका जिंकताना हाच फॉर्म्युला जो आहे तो वापरलेला होता, कर्नाटक, तेलंगणा. पण भाजपमध्ये सातत्यानं जे सांगितलं जातं की मोदींच्या प्रतिमेवरती आम्ही निवडणुका जिंकतो, विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही जिंकतो, तर या सगळ्या मुद्द्यांचं नेमकं काय होतं आणि कुठल्या मजबुरीतून तुम्हाला हे तिजोरीमध्ये पैसे परत वाटावे लागतात, हा सुद्धा याच्यातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता एक्झिट पोलचे काल आकडे आलेले होते आणि एक्झिट पोलमधून हे दिसत होतं की भाजप आणि नितीश कुमारांनाच विजय मिळेल. प्रत्येक निकालाच्या दिवशी खरं तर एक्झिट पोल पलटतायत की नाहीत याची एक उत्सुकता असते. बिहारच्या बाबतीत त्या उत्सुकतेमध्ये आणखीन एका गोष्टीची भर होती, ती म्हणजे नितीश कुमार पलटतायत की नाही. पण या आकड्यांवरून तरी आता त्यांना पलटण्याची काही संधी आहे असं बिलकुल वाटत नाही. प्रश्न फक्त इतकाच असेल की नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद देऊन नंतर भाजप लाँग टर्मसाठी कदाचित बिहारमध्ये आपला पक्ष मजबूत करेल, कदाचित जे डी यू पुन्हा कमजोर पण केली जाईल. पण या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल आपण आता पहिल्या दिवशी निकालाच्या बोलणं फार योग्य नाही आहे. पण एक दिसतंय की अशा पद्धतीनं सलग चौथं राज्य जिंकून भाजपनं एकतर महिलांच्या खात्यावरती म्हणजे महिला वोटर इतक्या प्रमाणामध्ये मतदान करतायत. बिहारमधलं जे यावेळचं मतदान होतं ते एकोणीसशे बावन्न पासूनचं सर्वाधिक मतदान होतं विधानसभा निवडणुकीतलं. म्हणजे मागच्या वेळच्या विधानसभेशी तुलना केली तरी नऊ टक्के अधिक मतदान होतं. शंभरातले नऊ लोक अधिक यावेळी मतदान करत होते. प्रत्येक वेळी असं मानलं जातं की हे जे अधिकचं मतदान असतं ते सरकार पालटण्यासाठी असतं, पण इथं मात्र तसं झालेलं दिसत नाहीये. त्यामुळं भरभरून केलेलं हे मतदान खरोखर भाजप आणि नितीश कुमार यांच्यासाठी होतं का, हे आता आकडेवारीवरून आपल्याला बघावं लागेल. आता अजून एक मुद्दा आहे, काँग्रेसचा परफॉर्मन्स. काँग्रेस आत्ता या क्षणाला मी ज्यावेळी व्हिडिओ करतोय तेव्हा चार जागांवरती आलेली आहे. मागच्या वेळी त्यांना एकोणीस जागा होत्या.
म्हणजे डाव्या पक्षांना सुद्धा बिहारमध्ये सहा जागा मिळत आहेत, एम आय एमला पाच जागा मिळत आहेत, मांझींचा पक्ष चार जागा मिळवतोय, चिराग पासवान एकवीस जागा मिळवत आहेत आणि काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्ष जर चार जागांवरती आखडत असेल तर या सगळ्यामधून काँग्रेसची स्थिती नेमकी काय झालेली आहे हे आपल्याला कळू शकतं. अर्थात यावेळी त्यांनी काही चुका सुधारल्या पण होत्या. व्ही आय पी तिथला जो विकसनशील इन्सान पार्टी मुकेश साहनींचा पक्ष आहे त्यांना यावेळी उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलेलं होतं, कारण निषाद मल्ला समाजाचं ते नेतृत्व करतात आणि हा समाज जो अतिमागास वर्गातला येतो तो आपल्यासोबत असावा यासाठी त्यांना थेट उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलेलं होतं. काँग्रेसनं यावेळी एक गोष्ट ही पण केलेली होती की उपमुख्य मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार तेजस्वी असतील हे जाहीर करून टाकलेलं होतं. राहुल गांधी प्रचारामध्ये फारसे फिरकलेले नव्हते. सुरुवातीला त्यांनी सात ऑगस्टला निवडणूक आयोगाच्या विरोधात पत्रकार परिषद घेतली, वोट चोरीचा आरोप केला. त्याच्यानंतर बिहारमध्ये वोट अधिकार यात्रा काढली ज्याच्यामध्ये तेजस्वी आणि राहुल गांधी दोघे एकत्रित फिरत होते. पण नंतर सप्टेंबर महिन्यापासून राहुल गांधी अचानक बिहारच्या या प्रचारामधून गायब झाले, जे पुन्हा शेवटच्या टप्प्यामध्ये काही दिवसांसाठी आलेले होते. त्यामुळं अशा पद्धतीचा प्रचार करून काँग्रेसला यश कसं मिळणार हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि पुन्हा एकदा या सगळ्या निवडणुकीच्या अरिथमॅटिकमध्ये भाजप बाजी मारतंय का? व्यवस्था तर त्यांनी हाताशी धरलेल्या आहेतच, नो डाऊट, म्हणजे त्याच्याबद्दलचे प्रश्न काही या निकालानं संपत नाहीत. निवडणूक आयोग निष्पक्षपणे कधी वागणार याच्याबद्दलचे प्रश्न आपल्याला अशा निकालानंतर सुद्धा उपस्थित करावे लागतीलच, कारण जोपर्यंत ते आपल्या आजूबाजूला दिसत नाहीये तोपर्यंत तशी समानता सगळ्या पक्षांसाठी आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. आणि म्हणून या चार पाच अर्थांनी हा निकाल जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. इंडिया आघाडीला सलग चार राज्य लोकसभेनंतर गमावल्यानंतर आपल्या स्ट्रॅटेजीचा विचार करावा लागेल. पुढचं राज्य केरळ आहे, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या सर्वार्थांनी महत्त्वाच्या आहेत, इतक्या वर्षानंतर होत आहेत म्हणून महत्त्वाच्या आहेत. बी एम सी निकालानंतर महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतं म्हणून महत्त्वाचे आहेत. आणि अशा वेळी बिहारचा हा निकाल जो आहे तो महाराष्ट्रासाठी सुद्धा खूप संदेश देणारा आहे, कारण बिहारमध्ये जर काँग्रेस आणि तेजस्वी यादव यांनी काही बरं केलं असतं तर कदाचित भाजपचा नॅशनल पॉलिटिक्समधला से जो आहे तो थोडा कमी झाला असता, त्यांना झुकवण्यासाठी बाकीच्या मित्रपक्षांनी त्याच्यामध्ये ताकद लावली असती, पण ते आता होताना दिसत नाही. त्यामुळं हे प्रमुख चार पाच मुद्दे या निकालामधून दिसत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? या निकालामुळे मतचोरीचा मुद्दा सिद्ध झाला आहे की निकालात निघालेला आहे? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.